गंगापूर रोड परिसरातील अथर्व योगेश गुजराती वैवर्ष चाळीस यांची पत्नी भक्ती अथर्व गुजराती घरातील जाचाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या झाल्याची तक्रार गंगापूर रोड पोलीस स्टेशन येथे नुकतीच दाखल झाली असून भक्ती अथर्व गुजराती यांचे वडील वडील दिलीप प्रभाकर माडीवाले हे व्यवसायाने सराफी असून आपल्या मुलीने आत्महत्या केली असे कळताच त्यांनी नाशिक येथे येऊन तिला आत्महत्यास प्रवृत्त केल्याची तक्रार गंगापूर पोलीस स्टेशन येथे दाखल केली ही घटना येवला परिसरात पसरताच येवल्यातील सर्व सराफी व्यावसायिकांनी सराफी दुकाने बंद ठेवली भक्ती अथर्व गुजराती यांना पाच वर्षांचा मुलगा असून भक्ती गुजराती यांच्या माहेरच्या कुटुंबियांनी जोपर्यंत भक्तीचे पती अथर्व गुजराती यास अटक होत नाही तोपर्यंत गंगापूर पोलीस स्टेशन येथेच टीया आंदोलन केले आहे घटनेचा अधिक तपास गंगापूर पोलीस स्टेशन अंतर्गत सुरू आहे माझी मुलगी भक्तीला नवरा यांनी सगळ्यांनी तिला फार टॉर्चर केलं सारखं घाबरू नको तिला खूप टॉर्चर करत राहते छोट्या छोट्या गोष्टींनी सारखे तिच्या बरोबर भांडण करायचे हा येऊ देश काय झालं काल संध्याकाळी आमची पुतणी एवल्या येते तिचं माहेर पण आणि सासर पण नाशिकला ते राहायला आले गेली दहा वर्षापासून त्यांचं लग्न झालेलं ला। एक लहान मुलगी तिला मुलगा अशा परिस्थितीमध्ये जे इथं समजलं तिला गेली दहा वर्षापासून सासूला मुलगी आवडत नव्हती या कारणास तो तिला त्रास देत होते आम्ही या ठिकाणी आलो आहे काल रात्रीपासून प्रेम म्हणजे काल रात्री ती वारली सकाळी आम्हाला कळवलं आणि सकाळपासून ते आता नऊ साडेनऊ दहा वाजलेले आहे आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशन गंगापूर या ठिकाणी आम्ही आलो आहोत या ठिकाणी आलेला असताना पोलीस किती गांभीर्याने घेतात हे आम्हाला चांगलं कळत आणि या ठिकाणी त्या मुलीला तिचा जोपर्यंत आरोपींना आणत नाही तोपर्यंत आम्ही इथे बसून राहू उद्या जरी त्यांनी आरोपीला नाही आणलं तरी उद्या सुद्धा आम्ही ते प्रेत जाणार नाही ही आमच्या सुवर्णकार समाजाची मागणी आहे आणि पोलीस आम्हाला माहीत आहे का कशी आमचा सुवर्णकार दुसाने लाईव्ह आत्महत्या केली तीन वर्ष झाले तर अजूनही आरोपींना आणलेलं नाही आणि अशा गोडीत बोलून जर का पोलिसांनी सांगितलं की आम्ही त्यांना आणू तुम्ही आता घरी जा त्या मुलीला जाळून टाका म्हणजे पोलिसांना कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये गांभीर्य कधीच नसतं आम्हाला माहित आहे काम करत असताना जेव्हा आम्ही समाजासाठी लढत असतो झगडत असतो मरत असतो या टायमाला पोलीस गोड बोलतात आणि गोड बोलून जेव्हा आम्हाला घरी पाठवतात तेव्हा दुःख झाल्याशिवाय आम्हाला होत नाही मग पोलिस स्टेशनच्या चक्रा मारल्याशिवाय पर्याय नसतो म्हणून आम्ही या ठिकाणी अतिशय भयाव अशा परिस्थितीमध्ये आमचं तर लेकरू आमच्या ताब्यातून निघून गेलेलं आहे आता, आता। परंतु आम्हाला ते आरोपी इथं पाहिजे त्याशिवाय पोलीस स्टेशन मधून आम्ही कुठंही जाणार नाही माझी भाजी भक्ती अथर्व गुजराती तिचं लग्न होऊन दहा वर्ष झाले तिला पाच वर्षाचा मुलगा आहे तिचं जसं लग्न झालं तसं तिच्या सासूला ती आवडत नव्हती त्याच्यामुळे ती सारखी तिला टॉर्चर करायची तिला कुठे गेली तिला आम्ही सांगितलं की तू जाऊ नको पण तिचा तिला लाडी गोडी लावून तिला प्रत्येक वेळेस घेऊन जायचा तो दोन चार दिवस चांगला राहिला की रात्री तिला इतका त्रास द्यायचा ती ती पोरगी शेवट तिला काय करायचं तिला समजायचं नाही ती प्रेम विवाह केल्यामुळे ती आई वडिलांकडे जायला घाबरायची तिला खूप त्रास दिल्यामुळे काल शेवट तिने आत्महत्या करून घेतली आज तिचा लहान बाळ आहे त्याचं काय व्हायचं कसं व्हायचं आज माझ्या भाऊजाईने तिला तो हाताच्या सारखं माझ्या भाऊ भाऊजाईने तिला मोठं केलं तिच्या लग्नामध्ये त्या लोकांनी जेवढं सांगितलं ते एकूण एक, एक वस्तू त्यांनी केली त्यांनी जे सांगितलं जे आम्हाला नाही करायचं अशा वस्तू पण माझ्या भाऊ भाऊजाईने केल्या त्यांच्या कुठल्याही अपेक्षा बाकी ठेवल्या नाही तिची ननंद आली की तिच्या बरोबर भांडायची सारखी सांगायची की तू भाऊ तिला सोडून दे आपण त्यासाठी दुसरी बायको आणू दीर तिचं सासू सासरे तिला सासू आणि ननद सारखे टॉर्चर करायचे तिला वेगळी राहिली तरी पण तिला सुखाने राहू दिलं नाही त्या लोकांनी जातीतली आणू तिला एका सांगायचे तिला सोडून दे आणि आपण आपल्या जातीची आणू माझ्या भाचीमध्ये मा कुठल्याच कम गोष्टीची कमतरता नव्हती ती स्वतः लॉचं शिक्षण केलेलं होतं सर्व गोष्टीत हुशार होती पण तिच्या सासूला ती का आवडत नव्हती हे अजून कळालं नाही त्याच्यामुळे ती तिला टॉर्चर करायची एक वेळा ती चक्कर येऊन पडली रूममध्ये साधे त्या लोक तिच्यापर्यंत वरती पोहोचले नाही की ही तीन तास झाले की ही का वरती आहे ती तापाने फणफडली असताना ते लोक वरती सुद्धा जाऊन बघितले नाही शेवटची गाडी करून येवल्याला आली आणि स्वतः झाली डॉक्टरांचा माझ्या भावाला फोन आला की तुमची मुलगी अशी अशी आजारी झाली माझा भाऊ मा बोलला की माझी मुलगी इतकी आजारी पडली तुम्ही तिच्याकडे एवढं लक्ष देऊ नाही शकले का तर त्यांचं सांगायचं असं होतं की तुझे वडील मला चार लोकांमध्ये बोलले की तू लक्ष दिलं नाही पण माझी भाची आजारी अवस्थेपर्यंत आज ती येवल्यापर्यंत पोचली स्वतः ऍडमिट झाली तर माझा भाऊ बोलणार ना तुम्ही लक्ष का, का दिलं नाही तिच्याकडे मला न्याय पाहिजे बीबीएस न्यूज नेट